साळवींच्या जे तिकडे शेतामध्ये मारहाण झाली होती त्या संदर्भातलं काय झालं?
हो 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 हो.
मला म्हणजे गुन्हा तर दाखल झाला, परंतु आरोपी अजून अटक झाला नाही.
आज आत्ताच एवढ्यात गेले ते सर्व लेडीज, ते स्टेटमेंट वगैरे घेतले तर आरोपी अटक करू आपण एक 3-4 दिवसात आरोपी लवकरात लवकर अटक करू.
बर. नाही, जरा कसं आहे, लेडीजवरती हात उचलला गेला, त्यामुळे आता हा विषय सोशल मीडिया
हो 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 आम्ही त्यांना अजिबात पाठीशी घालणार नाही.
नाही, पाठीशी घालूच नका आणि पाठीशी घालणाऱ्याची पाठ सोडून काढा.
हो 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 हो
तर त्यामुळं कसं आहे, लेडीजवरती हात उचलला म्हणजे त्यामुळं हा विषय संवेदनशील विषय झालेला आहे.
हो हो, संवेदनशील संवेदनशील.
तर त्यामुळे तुम्ही आता जास्त दिवस घालू नका, एक दोन दिवसामध्ये त्यांचा कार्यक्रम.
नाही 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 नाही, ते हे काय झालं होतं, ते लेडीज लय मोठ्या होत्या, त्यांच्या स्टेटमेंटला माझा आज अख्खा दिवस गेला.
हां हां, यस यस यस, नाही नाही, पण ते हां,
आता एक 5 ते 10 मिनटं झाले असते ते येऊन गेलेले.
बर बर, तुम्ही पण लावा आता कार्यक्रम लावा सगळ्यांचा, कारण त्यांनी लेडीजला हात उचलला आहे आणि कसं आहे, उद्या विषय वाढण्यापेक्षा लोकांचा उद्रेक होण्यापेक्षा त्यापेक्षा तुम्ही जर काय ॲक्शन घेतली, त्यांना अटक केलं तर मग लोकांना, समाजाला पण बरं वाटेल ना की प्रशासन आमच्या बाजूने उभं आहे.
हो हो हो, 100%, 100%, 100. हो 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 हो. Sir sir.
तर लावा आता, लावा त्या यंत्रणा लावा कामाला आणि त्यांना घोडं लावायला सुरुवात करा आता. ठीक आहे, Okay okay.
हो.
आणि मला अपडेट द्या झाल्यावरती जरा अटक.
Okay okay.
Okay okay.